नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी अगदी पाच मिनिटात बनणारी शेपूची सुकी भाजी. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेतला आहे. लसूण थोडासा जास्त टाकायचा म्हणजे टेस्ट छान येते. तेलात एक मिनटासाठी छान परतून घ्यायचं. मिरची चांगली परतली का हिंग टाकायचा. हिंग आधी नाही टाकायचा, नंतर टाका, मिरची टाकल्यावर टाकायचा, म्हणजे तो जळाला जात नाही आणि त्याची टेस्ट अप्रतिम येते. आता बारीक चिरलेली शेपू टाकून घेऊया छानपैकी. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता छान तेलामध्ये आपण एक मिनिटासाठी ही भाजी परतून घेऊया. आता एक मिनटं झाला आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ छान भाजीमध्ये एकजीव करायचं. ही सर्व प्रोसेस लो टू मीडियम फ्लेमवर करायची, नाही तर भाजी जळाली जाईल. तर आता भा तुम्ही बघू शकता भाजीला पाणी सुटायला लागलं आहे. तर या स्टेजला दोन तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते, नक्की टाका. आणि ज्यांना शेंगदाणे जमत नसतील त्यांनी नाही टाकले तरी चालेल, तरीही भाजी छानच बनते. तर आता मस्त एक जीव करून घेऊया छानपैकी आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया, फक्त शि थोडासा कच्चेपणा जाण्यासाठी दोन तीन चमचे मस्त एक जीव करून घेऊया. तर नक्की करून बघा. याच्या आधी पण मी एक चणा डाळ घालून shepuchi bhaji ब बनवली आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केला गेला आहे, ती पण जाऊन ब बघा, खूप छान बनते तशा पद्धतीने. पण जर डाळ भिजवायला वेळ भेटला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने टिफिनसाठी सुकी shepuchi bhaji नक्की बनवू शकता. तर पाच मिनटं झाले आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीतलं संपूर्ण पाणी आटलं गेलं आहे. थोडंसं राहिलं आहे तर गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आणि सर्व पाणी आटून घ्यायचं आणि सर्व करायची. तर नक्की करून बघा, अगदी झटपट बनणारी मस्त shepuchi bhaji. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.